एक शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. माझी आई प्रपंच घर महिन्याला चालवायची, ते मी बघितलंय डोळ्यांनी. आणि म्हणून आमचं जेव्हा सरकार आलं तेव्हा का आमच्या बहिणींच्या संसाराला हातभार लावायचा नाही, का करायचं नाही? आणि म्हणून ही योजना जी आहे ही कायम सुरू राहणार आहे. तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी आम्ही मगाशी अजितदादांनी सांगितलं तीन महिन्याचे पैसे आले, तीन महिन्याचे पैसे आले त्यांनी हातवरती केले. ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले त्यांनी हातवर करा. हे बघा दादा, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पण पैसे आले, म्हणजे हे सरकार ऍडव्हान्स पैसे देणार आहे. हे सरकार ठेकेदारांकडून ऍडव्हान्स घेणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे. अरे कोणीतरी म्हटलं असतं चला ठीक आहे, आता ऑक्टोबर नोव्हेंबर तर पुढं आहे, आता कशाला द्यायचे. परंतु हे सावत्र दुष्ट भाऊ जशी आचारसंहिता लागेल कुठंतरी मांजर आडवं घालतील, म्हणून आम्ही अगोदरच पैसे देण्याचं काम सुरू केलेलं आहे. यावरून तुम्ही लक्षात ठेवा की आमची नियत साफ आहे, नीती साफ आहे, देण्याची आमची इच्छा प्रामाणिक आहे आणि म्हणूनच ही योजना.